गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या गणेशोत्सव नुकताच पार पडला. गणपती विसर्जनानंतर आता नागरिक पर्यटन स्थळाकडे वळले आहेत. आज रविवारची सुट्टी असल्याने अनेक ठिकाणी पर्यटकांची प्रचंड गर्दी झाली आहे. विशेषतः मोर्शी तालुक्यातील सिंभोरा धरणावर पर्यटकांनी मोठी गर्दी केली असून वाहतूक कोंडीमुळे त्यांची मोठी गैरसोय झाली आहे.
गणेशोत्सवानिमित्त मिळालेल्या सुट्ट्यांचा आनंद घेण्यासाठी आणि गणपती विसर्जनानंतर आराम करण्यासाठी नागरिक विविध पर्यटन स्थळांना पसंती देत आहेत. याच क्रमाने आज मोर्शी तालुक्यातील सिंभोरा धरणावर पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. सकाळी लवकरच अनेक पर्यटक आपल्या कुटुंबासह धरणाच्या दिशेने निघाले. मात्र धरणाकडे जाणाऱ्या मार्गावर वाहनांच्या दोन किलोमीटर पर्यंत लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या गर्दीमुळे परिसरातील वाहतुकीचे संपूर्ण नियोजन कोलमडले. स्थानिक प्रशासनाकडून वाहतुकीचे कोणतेही नियोजन नसल्याने नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागला. वाहतूक कोंडीमुळे अनेकांनी आपली वाहने रस्त्याच्या कडेला सोडून चालत जाणे पसंत केले. यामुळे पर्यटकांचा हिरमोड झाला.
सिंभोरा धरणासारख्या लोकप्रिय पर्यटनस्थळी अशा गैरसोय होत असल्याने प्रशासनाच्या नियोजनावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पर्यटक स्थळी येणाऱ्या नागरिकांची संख्या लक्षात घेऊन भविष्यात तरी प्रशासनाने योग्य उपाययोजना करणे गरजेचे आहे, जेणेकरून पर्यटकांना आनंददायी आणि सुखकर अनुभव घेता येईल.